सर्वांना नमस्कार. आज तुळजापूर तालुक्यामध्ये काही जिल्हा परिषद गट आणि काही पंचायत समिती गणामध्ये एक नवीन समीकरण तुळजापूर तालुक्यामध्ये उद्यास आलेले आहे. वंचित बहुजन आघाडी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, आमचे दोन्ही तालुका अध्यक्ष म्हणजे तालुका अध्यक्ष भंडारी साहेब आणि तालुका अध्यक्ष पाटील साहेब यांच्या एका निर्णयाने हे समीकरण जुळून आलेले आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं तुळजापूरमध्ये अनेक वर्ष जनतेची सेवा केलेली आहे. तसेच यांनीही सेवा केलेली आहे पाटील साहेबांनी. तर हे सर्व सेवा येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या <clears throat> निवडणुकीमध्ये आम्ही यश मिळवण्यासाठी भक्कम आहे. युती ही या ही युती आज झालेली जी आहे काही गटातर काही गटाच्या वरती किंवा मार्फत, तर आमचे वरिष्ठ नेते आदरणीय डॉक्टर ठेपे साहेब, तसेच जिल्ह्याचे प्रभारी भोसीकर साहेब, जिल्ह्याचे दुसरे प्रभारी रमेश गायकवाड साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष सोनटके साहेब आणि तालुका अध्यक्ष भंडारी साहेब यांचा विचारविनिमय घेऊन आम्ही ही युती केलेली आहे. गेल्या अनेक दिवसापासून आमचं युतीचं बोलणं चालू होतं. या तालुक्यामध्ये महाविकास आघाडीला आणि महायुतीला सक्षम पर्याय देण्याचं आम्ही काम केलेलं आहे. मी तुळजापूर तालुक्यातील सर्व ग्रामीण भागातील जनतेला विनंती करतो, हे जे उमेदवार आपल्यासमोर महायुतीने आणि महाविकास आघाडीने दिलेले आहेत ते फक्त राखीव जागा पडलेत म्हणून आलेत किंवा प्रस्थापित म्हणूनच आलेले आहेत. आमचे जे उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे आणि वंचित बहुजन आघाडीचे, खऱ्या अर्थानं जनतेची सेवा करणारे उमेदवार आहेत. खऱ्या अर्थानं त्या ग्रामीण भागातला विकास करण्याच्या मानस ठेवून तिथं उमेदवारी लढत आहेत. खऱ्या अर्थानं आमची ते समोरचे सगळे धनदांडगे आहेत आणि आम्ही आमचे सर्वसामान्य कुटुंबातले उमेदवार आहेत. तर सर्व तुळजापूर तालुक्यातील जनतेना विनंती आहे की तुम्ही वंचित बहुजन आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जी युती झाली याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून तुळजापूर तालुक्याचा विकास साध्य करावा असं विनंती आहे.